madha loksabha मतदारसंघातून धैर्यशील mohite patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक लढवणार हे आता जवळपास निश्चितच झाले आहे. बलाढ्य भाजपच्या विरोधात लढण्याचे धैर्य दाखवणारे धैर्यशील mohite patil यांचा आज जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने शुभेच्छा देताना त्यांचे ज्येष्ठ बंधू तथा भाजपचे आमदार रणजितसिंह mohite patil यांनी एक सूचक फोटो ट्विट करत धैर्यशील mohite patil यांच्या राजकीय कामाचा परीघ अधिक विस्तारत जावो असे म्हटले आहे. माढ्यातून कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढवण्याची भूमिका घेणारे धैर्यशील mohite patil या यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने ज्येष्ठ बंधू या नात्याने रणजितसिंह mohite patil यांनी धैर्यशील यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सूचक शुभेच्छा दिल्या आहेत. त्यात त्यांनी म्हटले आहे की धैर्यशील भैयाने विजय प्रताप युवा मंचाच्या माध्यमातून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली आहे. साहित्य व कला क्रीडा क्षेत्रात आपल्या कार्याने अमिट ठसा उमटवणाऱ्या धैर्यशील भैयांकडे संघटन कौशल्य, कार्यपद्धती, जिद्द तसेच जबाबदारीने हाती घेतलेले काम तातडीस नेण्याची क्षमता आहे, असे त्यांनी ट्विट करण्यात आले आहे.